पोलीस शिपाई प्रवीण पाटलाला कायद्याचा विसर पडलाय का का असं बोललं जात आहे, कारण मध्यरात्रीनंतर फटाके फोडत त्यानं वाढदिवस साजरा केलाय. वाढदिवस सेलिब्रेशनचं ड्रोनद्वारे शूटही करण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमधील सांगवी पोलीस स्टेशन समोर हे सेलिब्रेशन करण्यात आलं. मध्यरात्री 12च्या ठोक्याला फटाक्यांच्या आतषबाजीत वाढदिवस साजरा करण्याचं पिंपरी चिंचवडमध्ये सुरुवातीपासूनच फॅड आहे. बहुतांश वेळा असे वाढदिवस साजरा होत असताना परिसरातील नागरिकांनाच त्रास सहन करावा लागतो, म्हणून नागरिक पोलिसांकडे या संदर्भात तक्रार करतात. पण पिंपरी चिंचवड इथल्या पोलीस आयुक्तालयातील एका शिपायानंच पोलीस स्टेशनच्या आवारातच मध्यरात्री स्वतःचा वाढदिवस साजरा करत पोलिसांनाच शर्मेनं मान खाली घालण्यास भाग पडले. प्रवीण पाटील असं या पोलीस शिपायाचं नाव आहे. बुधवारी मध्यरात्री सांगवी पोलीस स्थानकाच्या समोरच या पाटील यानं मित्रांसह बर्थडे सेलिब्रेट केला. एखादा रील स्टारही मागे पडेल अशा पद्धतीनं ड्रोनचं शूट घेत पाटील यानं त्याचा भल्या भल्यांना लाजवेल असा व्हिडिओ तयार केलाय आणि विशेष म्हणजे तो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल देखील होतोय. त्यामुळे पोलिसांवर कारवाई होणार का हेच आता पाहावं लागणार आहे.